छत्रपती संभाजीनगरमध्ये मदतीच्या बहाण्यानं एका अल्पवयीन मुलीवर अत्याचार केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. आरोपींनी पीडितेला बारा दिवस शहरातल्या वेगवेगळ्या लॉजवर फिरवल्याचं देखील समोर आलंय. या प्रकरणी पोलिसांनी दोघांना बेड्या ठोकल्या आहेत, तर त्यांना एकतीस मे पर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की किरकोळ कारणावरून पीडित मुलीचं आईवडिलांसोबत भांडण झालं होतं, त्यामुळे ती रुसून घराबाहेर गेली होती. पीडितेचं वय वर्ष चौदा आणि नऊ महिने असल्याची माहिती मिळत आहे. यावेळी पीडित मुलगी आई वडील रागावल्यामुळे घरातून रुसून गेली होती. ती मुकुंदवाडी रेल्वे स्टेशनवर जाऊन रडत बसली. आरोपी हा मुकुंदवाडी रेल्वे स्टेशनवर पाणी विक्रीचं काम करतो. मदतीच्या बहाण्याने आरोपीने पीडितेशी जवळीक साधली. मदतीचा बहाणा करून तिच्याशी बोलायला सुरुवात केली. इतकंच नव्हे तर स्वतःचा मोबाईल क्रमांकही दिला. काही मदत लागली तर फोन करण्यास सांगितले. तर या प्रकरणातील दुसरा आरोपी हा लॉजवर काम करत होता. या दोघांनी पीडित अल्पवयीन तरुणीला शहरातल्या वेगवेगळ्या लॉजवर कुठलेही रेकॉर्ड न ठेवता बारा दिवस फिरवले. हे प्रकरण उघडकीस येताच पुंडलिकनगर पोलिसांनी आरोपी बेड्या ठोकल्या आहेत. या दोघांनी तिच्यावर लैंगिक अत्याचार केल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. दरम्यान या प्रकरणी न्यायालयाने या दोघांनाही एकतीस मे पर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. या दोन नराधमांनी पीडितेला मदत करण्याचा आमिष दाखवत तिच्यावर लैंगिक अत्याचार केल्याचं उघड झालंय. छत्रपती संभाजीनगरमध्ये या धक्कादायक घटनेनं मोठी खळबळ उडाली आहे.